पालकमंत्र्यांच्या मिशन 75च्या घोषणेला त्यांच्याच मिशन ॲडमिशनचा सगळ्यात मोठा धोका निर्माण झालाय. आता काहीही केलं तरी सिलेक्शनवरून इलेक्शन फेल होण्याचाच धोका भाजपला अधिक असल्याचं दिसून येतंय.
सोलापुरात एकेकाळी एकीकडं बलाढ्य काँग्रेस, दुसरीकडं नावालाच असलेला भाजप. त्या काळी काँग्रेसमध्ये अनेक धुरंधर नेते, भाजपमध्ये मात्र नेता म्हणवणाऱ्याचाच अभाव. काँग्रेसला विस्ताराचं वेड लागलेलं, भाजपची अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड सुरू झालेली. जिकडं पाहावं तिकडं काँग्रेसच काँग्रेस. भाजपमध्ये मात्र बोटावर मोजण्या इतकीच माणसं. त्याच मुठभर माणसांनी सोलापुरात भाजप वाढवला, त्याच माणसांनी सोलापुरात भाजपचं संघटन वाढवलं. तीच माणसं बलाढ्य काँग्रेसच्या नेत्यांशी झगडली, लढली, त्यांना नडली. त्यांची निष्ठा होती त्यांच्या पक्षाशी, म्हणजेच भारतीय जनता पार्टीशी. पक्षाशी इमान राखून त्यांनी पक्षाची इमाने इतबारे कामं केली. एक एक माणूस पक्षासोबत जोडला, त्यातून पक्षाचं संघटन उभं राहत गेलं. हळूहळू पक्ष बाळसं धरू लागला. मोठ्या संघर्षाच्या कालखंडानंतर किशोर देशपांडे यांच्या रूपानं भाजपचा पहिला महापौर झाला. सोलापुरात भाजपला स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या माध्यमातून पहिला आमदार मिळाला. लिंगराज वल्याळ यांच्याच माध्यमातून भाजपला पश्चिम महाराष्ट्रातून पहिला खासदार मिळाला. आणि त्याच भाजपनं मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये महापालिकेवर कमळ फुलवलं. आता एकट्या सोलापूर शहरात भाजपचे 3 आमदार आहेत, म्हणजे सोलापुरात 100% भाजप आहे. भाजपच्या या यशासाठी झटलंय कोण, झटतंय कोण आणि नटतंय कोण, अशी आजच्या भाजपची सोलापुरातील अवस्था झाली आहे. कारण होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचाच भाजपला धोका निर्माण झाला आहे. कारण कसं आहे ते पहा. शहरात भाजपचे 3 आमदार आहेत. सध्या तिघांच्या 3 तऱ्हा आहेत. तिघांची तोंड 3 दिशेला आहेत. तिघांचा तिघाडा झाला आहे. देशमुख मालकांचं तोंड उत्तरेला तर सुभाष बापूंचं तोंड दक्षिणेला. या दोघांमध्ये 36चा आकडा तयार झालेला. मधला मध्य मतदारसंघ काँग्रेसकडून सोडवून घेऊन नवखे देवेंद्र कोठे मधल्यामध्ये लटकलेले. त्यांनी साहजिकच श्रेष्ठींनी बाहेरून पाठवलेल्या नेतृत्वाला स्वतःचा पालक मानलेलं.
दोघांच्या नव्हे तर या तिघांच्या भांडणात चौथ्याचा लाभ झाला आणि भाजपला भाजपचाच धोका निर्माण झाला. बाहेरून आलेल्या भाजप नेतृत्वाला सोलापुरात भाजप वाढवायची आहे. त्यासाठी त्यांनी इतर पक्षातील नेत्यांना अक्षरशः पायघड्या अंथरल्या. कोण कुठला त्याचा काहीच विचार नाही, त्याचा पूर्व इतिहास काय त्याच्याशी काही देणं घेणं नाही. त्यांनी पूर्वी भाजपच्याच लोकांना कसा विरोध केला त्याच्याशीही काही सोयरसुतक नाही. ज्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीत पाडलं त्याच कारणावरून गल्लीबोळात डोकी फोडली. भाजपचे निष्ठावंत आजही त्यांच्यासोबत असलेल्या वादावरून कोर्टाचे उंबरठे झिजवतायत. अशांनाच या बाहेरच्या नेतृत्वानं पक्षात मानाचं पान दिलं, सन्मानाची जागा दिली, प्रतिष्ठेची खुर्ची दिली आणि वर्षानुवर्षे पक्षासाठी ज्यांनी रक्ताचं पाणी केलं ते मात्र टाळ्या वाजवण्यासाठी समोर बसलेले. त्यांना काय वाटणार? त्यांना जे वाटायचं ते वाटलं आणि त्यांनी आपली वेगळी वाट धरली आणि मनातल्या खदखदीला वाट मोकळी करून दिली. त्यातून होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत पक्षाची वाट लागेल याची मात्र नेतृत्वाला काहीच तमा नाही. यातूनच आज सोलापूर भाजपमध्ये आतले आणि बाहेरचे असा नवा संघर्ष निर्माण झाला आहे. जे इतर पक्षातून आज भाजपमध्ये आले आहेत त्यांना उमेदवारीची बक्षिसी दिली जात आहे आणि जे गेल्या अनेक वर्षांपासून पक्षात पक्षवाढीचं काम करत आहेत त्यांना मात्र बाजूला सारलं जात आहे. ज्यांना अन्य पक्षांमधून भाजपमध्ये घेतलं त्यांना महापालिका उमेदवारीचा पक्का शब्द देण्यात आला. तशीच सेटिंग लावूनच ते भाजपमध्ये आले. मात्र ज्यांनी पक्ष वाढवला त्यांना मात्र उमेदवारीसाठी वेटिंगवर ठेवलं. झटले हे मूळ भाजपवाले आणि आत्ता आयती उमेदवारी घेऊन नटले हे बाहेरून आलेले. साहजिकच दक्षिण आणि उत्तर मतदारसंघांमध्ये दोन्ही देशमुखांना ज्या कार्यकर्त्यांनी बळ दिलं त्यांच्यासोबत राहण्याचा निर्णय या दोन देशमुखांनी घेतला. त्यातूनच अर्थातच भाजप विरुद्ध भाजप असं चित्र समोर आलं. भाजपला सोपी असणारी निवडणूक या प्रकारांमुळं कठीण होत जात आहे. आज भाजपला हरवण्यासाठी विरोधी पक्ष लागणार नाही, कारण भाजपला भाजपवालेच हरवण्यासाठी सरसावले आहेत. आज भाजपची परिस्थिती अतिशय बिकट बनली आहे. निष्ठावानांचं ऐकून भाजप श्रेष्ठींनी जर आयारामांना बाजूला ठेवलं तर तेच भाजपवाल्यांचा पराभव करण्यासाठी पुढं सरसावतील. जर त्यांना पक्षानं उचलून धरलं तर मूळ भाजपेयी कार्यकर्ते त्यांचं काम करणार नाहीत. एकीकडं पालकमंत्री मिशन 75 म्हणत आहेत, त्यांच्या या मिशन 75च्या घोषणेला त्यांच्याच मिशन ॲडमिशनचा सगळ्यात मोठा धोका निर्माण झाला आहे. आता काहीही केलं तरी सिलेक्शनवरून इलेक्शन फेल होण्याचाच धोका भाजपला अधिक आहे.